श्री स्वामी समर्थ. आता गुरुदत्त जयंती जवळ येत आहे. गुरुचरित्र करत असताना आपण बाहेरचं अन्न खाऊ नये असं गुरुचरित्रात म्हटलेलं आहे. मग गुरुचरित्रात परान्न दोष का सांगितलेले आहेत, त्यामुळे होणारे तोटे काय आहेत हे आपण लक्षात घेऊन परान्न घेण्यासाठी आपण टाळायला पाहिजे. सध्या हे शक्य होत नाही, पण कोणाकडे अन्न ग्रहण करावे आणि कोणाकडे करू नये ह्याचे काटेकोर नियम गुरुचरित्रात सांगितलेले आहेत. अन्न हे दोष अथवा वासना वहनाचे कार्य करत असते आणि याची प्रचिती नेहमी येते. सांप्रत काळामध्ये परान्न हा भाग कोणी पाळत नसले तरीसुद्धा दूरगामी परिणाम मात्र त्याचे दिसून येतात असं सांगितलं आहे. कोणाकडे केवळ जेवणाने असा काय तोटा किंवा नुकसान होते, कैक उदाहरणे यावरून देता येतील, दाखवता येतील, नकारात्मक आणि सकारात्मकसुद्धा. थोरल्या महाराजांच्या चरित्रात एक कथा आहे. ब्रह्मवर्तास आप्पा खाडीलकर नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला एकदा रक्ताची हगवण सुरू झाली. तो फार अशक्त झाला. त्यावेळेस त्याच्या आईला कोणीतरी असा उपाय सांगितला की तुम्ही पंचपक्वाने तयार करून ते अन्न मुलावरनं उतरवून कोणास तरी खायला घाला, म्हणजे मुलगा बरा होईल. हे ऐकून आप्पाच्या आईने तसे अन्न आपल्या मुलावरून उतरवून व्यंकटराव नावाच्या मनुष्यास बोलवून जेवू घातले. याने आप्पांना तर बरे वाटले, परंतु व्यंकटरावला मात्र तो आप्पाचा रोग जडला. तो दिवसेंदिवस अशक्त होऊ लागला. थोरले महाराज त्यावेळी ब्रह्मावर्तास होते. त्यांच्याकडे व्यंकटराव आल्यावर ते म्हणाले, तू उतारा खाल्ल्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे. तू यातून बरा होशील असं काही दिसत नाही. यानंतर व्यंकटरावांनी बरेच औषधोपचार केले, परंतु स्वामी महाराज एकदा जे म्हणाले ते ब्रह्मवाक्य. शेवटी काही दिवसात त्यांचे देहावसानही झाले. <clears throat> त्या अन्नाचा नकारात्मक परिणाम. तर त्यांचे देहावसान का झाले? त्यांनी जे उतारा केलेले अन्न खाल्ले होते त्याच्यातला जो रोग व्यंकटरावांना जडलेला होता त्यामुळे त्यांचा असा परिणाम त्यांना नकारात्मक भोगावा लागला. दत्त महात्म्यात विष्णुदत्त ब्राह्मणाच्या घरी जडमूळ असा पुत्र जेवला तेव्हा सत्तीचे हाताने मिळता अन्न तयाचा भ्रम गेला निघून असे म्हटले आहे. हा अन्नाचा सकारात्मक परिणाम. प्रत्यक्ष दत्त महाराज विष्णुदत्त ब्राह्मणाकडे भोजनाकरिता आले होते. दत्त महाराजांना आग्रहाने जेवू वाढल्याचे फळ हे मोक्षस्वरूप होते. यापेक्षा अधिक कोणते फळ असणार आहे? आलेल्या अतिथीला आनंदाने केलेले अन्नदान हे आपल्या पापनिष्कृतीकरता उपयुक्त ठरते. तेव्हा आपण परान्न खायला जातो तेव्हा ते कसे बनवलेले असते, त्यामागे कोणत्या भावना असतात हे माहीत नसते. त्यामुळेच आपण परान्न घेत असताना खूप काळजी घेऊन वागलं पाहिजे. आज.